हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्यात मस्त अंग धुवून झालेला आहे, गरमागरम चहा पिता आणि ईशा जायला निघता. आज बरेच ठिकाणी जायचा, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचा, बरेच ठिकाणी म्हणजे बरेच ठिकाणी जायचा. आणि आईला घेऊन कल्याणला पण जायची आहे. आईचं दोन पॅन कार्ड आहेत, एक पॅन कार्ड सरेंडर करायचा आणि एक पॅन कार्ड आपल्याला चालू ठेवायचा. तर यो काम पण आहे. बरेच ठिकाणी दर्शन पण घ्यायला जायचा. तर पहिली ईशा बाहेर निघता म्हणजे आपली सगळी कामं होती आज. तर आता गरमागरम चहा पिता आणि ईशा निघता. चला या, मस्त गरमागरम चहा घेतलेला. आता आता हे पिऊन जिताना ईशा जायला निघता. हा तर गाईस पोहोचलो आपल्या आकाश भाऊच्या घरा. चल चल पोरी चल, ये लवकर. चला या. ए सोपान सोपान इकडं, सोपान इकडं बघ, त्यासाठी मास्क लावली. चल चल. ए अरे यो इथे इकडे बघ रे. ए बाबा इकडे बघ, बघा. करा करा काम करा, कामाला कसली लाज, आपला घरचा नाही रे. इकडे बघा मस्त भात लावलेला. मला असं वाटतं पित्राने यायला लागेल, ते न्यायला सगळे नाही गे. काय ग पोरी, मस्त. अरे माझा हात का आवडत थरथर थरथर करतो बघ पहिले इकडे बघ हात बघ. तर काहीच पोचलो आमच्या रोशनच्या घरा, पण आमचा रोशन काही घरात नाही. या का रे पोराव,
हा कसं बरं फोटो काढा.
यो करला बाबा आता मी मग पैसे दे, मा फोटो नाही करणार, प्रसाद दे. हा यो चांगला आहे. या नाही ना, मी पहिले घालीन.
हे थांब रे परे. डबा घेऊन कुठं का?
बघा आई किती भरागतो पोरींवर.
बस बस नाश्ता खा काय बस आता प- होता दोन दिवस घरान.
हो, तुमच्या घरात जेवायला यायचं तर लवकर यायचं आमच्याकडे.
हवा जेवायला आला आमची तर
तेव्हा
ते बाईची घरा कोण जावं आता?
बाईचा घर ना तो, तो माझा थोडी आहे भणीचा.
बाईच्या घरात हो मग जेवायला आलतो ना भाई,
तू मेन अध्यक्ष
हा
तू पण यायचं ना आमच्या जेवायला.
तू आहेस, मेन अध्यक्ष तू आहेस तिथला आरती करायला.
येईन ना.
अध्यक्ष तोच भाई, पाच सहा आरत्या घेतल्या.
<laughs> सात सात. चला या आता दुसरी करता. कोणी आहे का? या.
हा, येऊन दे नाश्ता.
जास्तीच मोठा झाला.
यो बघ आता ताव मरली बघला कसा. या काय आला या. अरे बाबा अरे बाबा अरे बाबा, ब्रेक लागू ना ब्रेक लागू ना. मला वलकला तर त्या सांग पहिले, मला वलकला का वलकला काय रे? तर गाईस तुम्ही वलकला असेल तर नक्की सांगा यो कोण. काय रे काय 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 कोण आहो मी, कोण आहो? कोको ए कोको
क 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 ए ले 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 काय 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 चप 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 चप. अरे बस झाला, चाटू नको. चप. काय कसं आहे, बरं आहे ना? हम्म लय महिन्याच्या दिसले तू, सात आठ महिन्यांच्या दिसले, चांगला गबदूल झाले रे. पण हाईट तुझी काही वाढली नाही आवरा आहे तू तवसाच. अरे लागली लागली असती. चप चप लारलाच तर मारीन. ये ये बापू ये. अरे अरे को सॉरी कोको कोको आहे तू कोको. अरे अरे असती असती असती. हा माको माको. हा हा रोक बुक भाऊ. चल मी पाया पडून येता वर्षा. हा पाया पडून येता.
चला तर गाईज बसलो गाडीमध्ये. आता ईशा जायला निघता मी कल्याणला. आईचं दोन पॅन कार्ड आहेत ना, एक पॅन कार्ड सरेंडर करायचा आणि दुसरा पॅन कार्ड आपल्याला चालू ठेवायचा. त्याच्यामुळे एक आईचा जुनावाला हरवले म्हणून तो येत नाही, एक झालता असाच प्रॉब्लेम, त्याच्यामुळे ते दोन दोन व्हायला म्हणून तर एक दोनावा कशी वेगवेगळा यायचं ना. तर आता ईशा निघता आणि कल्याणला जाता. ईशा लगेच झालो का आपल्या सोनारपाड्यात जायचा दर्शनाला, तिथून दर्शन लगेच सोनारपाड्यांच्या झालो का घरा येईन, जरासर आराम करीन, लगेच चार वाजता सगळीकडे वापस जायचा. आई पण आली. चला आता चला तर गाईज पोहोचलो आम्ही इन्कमटॅक्स ऑफिसला. चला आता तिथून आतमध्ये जायचं आपल्याला. हे बघा इन्कमटॅक्स ऑफिस. चल चल.
पहिला आता घाम फुटल कारण की इथं लिफ्ट नाही, शिड्यानवल्या चालायला लागतं. आता पण दुसरे मजल्यावर.
हे बघा, चला दमली, अजून एक साडाचा असेल.
किती उत्तर होत आता.
काही जाता ते इच्छा निघल्या इथल्या इथं आपला काम तर झाला नाही. आता आपल्याला दुसऱ्या इकडे जायचा, दुसरीकडे इन्कम टॅक्स ऑफिस आहे, तिकडे जाऊन तो पॅन कार्ड सरेंडर करता. वेगवेगळ्या ठिकाणी ते रजिस्टर आहेत त्याच्यामुळं एक पॅन कार्ड आईचा कल्याण खिडकपाड्या रजिस्टर आहे आणि एक ठाण्याला रजिस्टर. जर इथला काम नाही झाला, तिथं एक काम झाला तर ठीक आहे, नाही तर मग डायरेक्ट ठाण्याला जायला लागेल. पण लगेच नाही जाऊ, बघू आता केव्हा जायचा त्या. चला
Right onto S H forty.
हा, तर काही संध्याकाळचं वाजलं साडेचार वाजले. तर आता मी उठल्या मस्त गरमागरम चहा पिऊन झालेला. तर आता ईशा मी जायला निघता. दुपारा थोडा जायला भेटला नाही, टाईम जास्ती दिलता त्याची मुला डायरेक्ट घरा आलो ना बरं चार साडेचारला जाव. तर आता उठल्या तर ईशा पहिले दर्शन घ्यायला जाता सोनारपाड्या, तिथून झलकला उंबारली माही जायचा. आज अख्खा दिवस दर्शन घेऊनच गेले, तर कल्याणमध्ये जाऊनच दिवस गेलेला. बोला पोरानो काय हे बघा मस्त भूताचा पिक्चर लावल्यान बघत राहिले लाव रे. ही बघा भूतीन बघा, आवाज वाढव वाढव आवाज. अरे माझा हात आवर थरथर का करतो त्या समजा नाही. हे बघा आईने वापस मेकअप केली, तयारी बघा किती भारी केलेली आहे. चल जायचा.
चल तयारी केली, चल.
सकाळ सकाळी तिला राग आले, तिला क बोलता ना त्या क नाही भेटला तुला खायला. अरे क खायला भेटला नाही.
आई किशोरी बघ येत सांगायला सांगायला
ए किशोरी हा चीक, हिला चीक दिला नाही म्हणून हिला राग आली जाम मजावर. आता काय करी, माझ्याशिवाय हिला कोण नेणारच नाही, त्याच्या मुला नाही इलाज हिचा पण. चला आता मस्त दिसतं ना, मला मला लई शिवा दिला ना दुपारी आईनी, बघितले ना तुम्ही.
चांगला मस्त आहे.
मग चला तर काहीच पोचलो.
आता उलटा जास्त आहे का पण? नाही, आता जास्त आहे.
खरं चला तर गाईज या खीर खायला या. मस्त खीर बनवली आणि इथं आईसाठी स्पेशल दिलेल्या आहेत बदाम, काजू बदाम, पिस्ता सगळा दिलेला. त्यांची सगळी फॅमिली आपली समोरच बसलेली आहे.
आई खायला ना काशीची मुला खायला
काशीची मुलं खेळणार आहेत.
ये
या लवकर या उठा.
या तुम्ही तुम्ही या बाहेर जाऊन ये बाय.
या मी झोपेतून उठलेली आहे.
मच्छी तुम्ही घेऊन या, सांग ना आम्हाला
तो येते, त्याला सांगतो ना त्याला
आई
पापलेट पटकन.
माहिती आहे. मी मच्छी आणली ना मग तो इसरी रोशन दादांची रोशन दादांची आई आणले
ते सांगून ठेवता आता येईल का कोको लागेल, आम्ही भाजी नाही करत.
तो इसरी लगेल.
नाही, त्याला ब्लॉग मध्ये यायला आवडतं ना, म्हणून त्याची नाटक करते.
असं का? म्हणून त्याला सगळा संशय नको का कोण नाही बोल, नाही पुन्हा बोल.
हा, मग तेच. आम्हाला तेच लागतं, आम्ही भाजीची वर खातो.
हा
मग
मग ते लय डेंजर का.
चिकनच पटकन, काहीच नाही, डाल भात तर खातच नाही.
झालंय.
आमची घरात कुठे झालं, आम्हाला भाज्याला झालं, तुम्हाला काय झालं, त्याला काय असं.
चला आता
हा चल.
चल, Bye bye.
चला आता टाटा कर.
यो हा आपला उंबरले गाव. रस्ता बघा किती हायफाय आहे, मस्त. चला आता आपल्याला इकडं जायचा. बघा गावचा रस्ता बघा किती मस्त. चला तर काहीच पोहोचलो. असती असती मागच्या मागच्या तिकडे तर बघ प्रसाद देतो पोर.
आवड
पडदा लाव, पडदा घे.
माझा तर उठवायला याल ना तर लक्षण ठेवा ग. तुमचा व्हिडिओ येतो ते तुम्हाला वाटलं असेल माझ्या पोऱ्या बघितली गाडी बाई माझी पूर्वी. हा ही बघ तो मामा, ह्यो आपला मामा आहे का?
तू बारीक पोरा नाही येत.
तू नको बारीक पोरं नाही.
दीपा मामा बसली. क्षमा तू नाही. नंतर नंतर क्षमा.
ए, धर.
चला तर काहीच गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे, तर दर्शन घेऊन झाल्यान तर आता इकडं आपली सगळी फॅमिली बसलेली आहे. तुम्हाला आपली फॅमिलीची थोडी माहिती देता. ही आपली आई आहे, तिथं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. ही बाजूला बसली ती आपली आईची आत्या असेल आणि या आई ही आमची मावशीच म्हणजे आईची पोर.
बरोबर.
आणि या साईडला ही आपली मामी आहे म्हणजे आपली आईची सुनस. या आपल्या ताई आहेत आणि ही पण आपली ताई आहे.
हा ही शापूरची ताई, चिचपाडची ताई,
कुठली आहे?
ही शा चिचपाडची आहे ताई.
आणि मी मी स्पर्श
चिंचपाड, त्या
हा ती शापूरची आहे.
आणि
शापूरच्या.
हा त्या मावशींच्या पोरी आहेत दोघी पण आईचे.
सगळी फॅमिली एक साथ आली. लवकर अशी भेट होत नाही, काही सण असला तर अशी सगळी फॅमिली एक साथ.
आपण नेहमीच भेटता बरेच वर्षानंतर का नातेवाईक बरेच वर्षात नाही भेटत.
कवा कवा भेटलो पण कवा का चुकामुक होतं ना आपली, एक जेला इकडं एक जेला तिकडं असा गणपती आहेत म्हणून कसा वर्षा वर्षाने येतो माणूस एकदा.
हा हा गणपती आहेत म्हणून आपण हा तुझे जास्त टाइम नसतो तर सांग ना.
तुझी आई का बघायला पण नाही म्हणा.
ही बाई, ही
हा.
येतोय येतोय बघायला येतोय.
माझी नातीस, ही माझी मायरा.
नाही.
मी नाही तू माझ्या आत्याच फोन करते असत.
तो बघ मामा, मामा बघ, तो बघ मामा.
तुझी आई नाही, मी
हा म्हणा
हा, तो बघ
आईला का फोन करतो.
फोनची आठवण नसतं पण आत्याच आठ दिवसात चार दिवसात फोन करतो म्हणा,
मामा. हा
मग
कशी आहे कशी नाही.
मामा, तो बघ मामा काय करते बघ.
मग
आणि ये बघा इकडे दोघं जण बसल्यान. यो आमच्या मामाचा पोरे हा. ही कोणची पोर?
मावशी
कोणची? हा तिकडं लास्ट. ही कोणची आहे?
ही चिचपाडची, चिचपाडची ताईची.
हा म्हणजे मधल्या ताईची पोर.
त्या झुकला का वाटत नाही.
आणि ही आमचे मामाची पोर.
बापाची मुलगी हा.
ही लास्ट आहे, ही आमच्या मामाची पोर. ही मोठी पोर सगळ्यां. आईची खास हा बाबा, कारण की आई जेव्हा ही शालन जायची ना तर आई तिला येता जाता पापलेट वाव अशी देत जायची. गावली ही ताई लास्ट राहिले शापूरची ताईची पोर, मोठी पोर. आठ वाजले तर हले आता मी बाईची मामी तुझी त्या गणपतीना तू इकडे जा इकडे करते येऊन जाऊन घरा बसता. हा या जेवायला बसतात तिथं, तुला ना बसायला आणला भडव्या, उतर खाली तुला या. पूजात्मता वा प्रकृती सभा करो यज्ञ सकल परस्पर नारायण वासुदेव रामचंद्र भजे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. आईने मोदक बघा किती मोठा आणले, अर्धा किलोचा मोदक आहे एक. या दर्शन करू पहिले. सगळी आले ना भाऊजी गावावले आल्या. भाऊजी आपला काम बाकी आहे, चला तिकडे तू घरा ते कनेक्शन जोडाचा आपला लाईटीचा. ए पिया ह्यो पाणी काय असा झाला?
नीला केलं त्याला कलर टाकले.
नीला केले असं आहे का? एवढा रोखून रोखून काय सांगतो, प्रेमाने सांग ना जरा. कोणी आहे का घरात? आहे का? या या हॅलो. का रे लवकर लवकर घाल, आता उघडा नसतो राहायचा. मग या.
इथं त्यांना आरतीला बोलवायला गेलेलो, आरती घ्यायची ना.
असं आहे का?
हा.
आरती घ्यायची आहे.
हा या.
बापू, या आरती चल.
बाप्पा मंगल मूर्ती, सुखा करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलांची, जय देव जय देव. चला तर काही या जेवायला या, पण अजून काही मला पत्रावली हणली नाही. किंवा आपला गोलू भाई जेवायला वारला ना त्याची मुला दे ग पटापट दे. ए भाकर नाही कर.
भाकरांना पाहिजे पाच पाहिजे.
नाही भात राहून दे, चालेल मला. या पटापट वारा. हा लोमचा टाक, लोमचा टाक, पका टाक.
जास्त जास्त.
हा दे पटापट, आणा लवकर. या जेवायला या. इकडं सगळी बसलेली आहे गँग.
पसरून टाकणार.
मस्त जेवून झालेला. आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आज माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.